प्रेमविवाह केल्याचा राग आल्याने एका कुटुंबावर हल्ला करून खुनाचा प्रयत्न करून 5 जणांना जखमी केल्यावरून तब्बल 23 जणांविरोधात शहर पोलिसांनी गुन्हा दाखल केला आहे. दंगल व मारहाणीची घटना सोमवारी दिनांक 28 रोजी दुपारी 1:30ला शहरातील न्यायालयासमोर रामदेव बाबानगरमध्ये घडली. रामदेव बाबानगरमधील सारसर कुटुंबातील सुजल नामक तरुणाने प्रेमविवाह केल्याचा राग आल्याने संशयितांनी लाठ्याकाठ्या, चाकू, तलवार, लोखंडी रॉड आदी हत्यारांनी सारसर कुटुंबावर हल्ला चढवला. त्यात ताराचंद सारसर, गणेश सारसर, सुजल सारसर, रोहन सारसर, अमर सारसर गंभीर जखमी झालेत. अमर सारसर याने दिलेल्या फिर्यादीवरून संशयित राहुल बेंडवाल, अजय बेंडवाल, मेघराज बेंडवाल, सूरज बेंडवाल, नारायण बेंडवाल, विक्की बेंडवाल, पवन बेंडवाल, हितेश बेंडवाल, आकाश बेंडवाल, मोहन बेंडवाल, विजय बेंडवाल, राजू बेंडवाल, अनिल बेंडवाल, धनराज बेंडवाल, विनोद बेंडवाल, राजा बेंडवाल, मुन्नी बेंडवाल, सपना बेंडवाल, देवकी गोयल, बसंती गोयल, पारो बेंडवाल, लता बेंडवाल, गोरी बेंडवाल सर्व राहणार रामदेव बाबानगर यांच्या विरोधात गुन्हा दाखल झाला असून 7 जणांना पोलिसांनी अटक केली. सहाय्यक निरीक्षक हेमंत पाटील तपास करीत आहेत. Majha Khandesh news bureau, Shirpur.